अथश्री, आता आपण कुठे जायचंय सांग?
बाप्पाकडे.
येस, बाप्पाच्या मंदिराचं नाव काय सांगितलं मी? कोणाचं मंदिर?
बाप्पा.
Mahadev Mandir.
Mahadev मंदिर.
इकडे बघून सांग.
Mahadev Mandir.
येस. मंडळी नमस्कार, मी Atharva Hardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मी तिवऱ्याला गेलो होतो आमच्या मामांकडे, तर वाटेत जाताना ओझरचा हा रस्ता आहे आणि इथे महादेव मंदिर आपण स्टॉप वाचला असेल. तर खूप वर्ष मी इथे येतोय आणि आपण बघू शकतो हा एक बोर्ड आहे, हा खूप जुना बोर्ड आहे, स्वयंभू श्री महादेव मंदिर, ओम नमः शिवाय. आणि वरती एक देवळाचं सुंदर असं चित्र आहे. खरं सांगायचं तर हा बोर्ड मला अनेक वर्ष आकर्षित करतोय. मी जाता येता ह्या बोर्डाकडे बघतो. इकडे ओझरचा रस्ता जातो, तर इकडे हा जो खालच्या बाजूला रस्ता जातो, इथे आपली गाडी आहे. गाडीत अथश्री बसले, अथश्री एकटीच आहे गाडीत, मी त्यामुळे पटकन जातोय आता. पण हा बॅनर तुम्ही नक्की बघा, खूप सुंदर असा डेकोरेटिव्ह पुरातन काळात पेंट केलेला हा बॅनर आहे. आणि त्या बॅनरच्या वर जे चित्र आहे त्याचं जे आकर्षण आहे मला झालेलं, त्याच्यामुळे मी आता ह्या मंदिरात फर्स्ट टाईम जातोय. मी या रस्त्यालाच पहिल्यांदा जातोय आणि ही मेमरी माझी तुमच्यासोबत सुद्धा कायम राहावी सेफ म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर हे देऊळ कसं असेल महादेवाचं, स्वयंभू देवस्थान असं लिहिलेलं आहे, आपण बघूया. एक सुंदर वडाचं झाड आहे, खूप मोठं आहे, आपण बघू शकतो. महादेवाच्या मंदिराकडे जातानाच मध्ये आपल्याला वस्ती लागली. मंडळी, आपण ह्या छोट्याशा रस्त्याने इथे आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे रस्त्याचा डेड एंड होतोय. आपण इथे समोर ही आपली गाडी आहे आणि इथे हे महादेवाचं मंदिर आहे. ही बॅक साईड आहे ॲक्च्युली. आपण फ्रंट साईडने हे मंदिर कसं दिसतंय ते बघूया. अथश्री सुद्धा आपल्यासोबत आहे. अतिशय निसर्गरम्य भाग आहे, शांत परिसर आहे, गजबजाट नाही आहे. अजूनपर्यंत मला एकही माणूस पण भेटलेला नाही आहे.
समोर ओवळी किंवा दीपमाळ म्हणतो आपण, ती मंदिराची आहे. आणि इथे चप्पल काढूया. ते तुळस आहे एक बाजूला. अथश्री इथे चप्पल काढ बाहेर. ते बसायला बाक आहे. सुंदर अशी दीपमाळ, समोर तुळशी वृंदावन. इकडच्या बाजूला घरं दिसत आहेत समोर, म्हणजे वस्ती अगदी जवळ आहे समोरच. परंतु हे महादेवाचं आपलं मंदिर आहे वाटूळमधलं, आपण बघू शकतो. अथश्री कसं आहे मंदिर? छान आहे ना? आपण आता मंदिरात जाऊया. अथश्री आत ये. बघू शकतो आपण घंटा इथे सुरुवातीला प्रत्येक मंदिरात ज्या प्रकारे असतात, इथे एकूण आपल्याला 7 घंटा 8 घंटा दिसत आहेत. होय होय होय, वाजवूया.
ही पण वाजव.
हे बघ,
ती पण वाजवायचे.
एकदाच वाजवून घे सगळ्या. बाप्पाला मोरया करायचा घंटा वाजवून झाली की. ठीक आहे, बस बस बस, जास्त नाही वाजव. ओके,
आणि ही पण.
बरं चल, ही पण. चल आता शांतपणे मोरया करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर मंडळी, आपण ह्या वाटोळच्या महादेव मंदिरात आलेलो आहोत. आज महादेवाने आपल्याला बोलवून घेतलं. हे एक इथे चित्र आहे, मला वाटतंय तशाच पद्धतीचं आहे, कोणीतरी फार जुन्या काळात हे रेखाटलेलं असणार. इथे लिहिलेलं आहे अनंत हरिश्चंद्र चव्हाण महादेववाडी यांच्या सौजन्यातून ही फ्रेम इथे लावण्यात आलेली आहे, परंतु त्यावरचं चित्र जीर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथे एक फोटो लावलेला आहे. आपण हा पावसातला फोटो आहे आणि बाजूला शेत वगैरे आपल्याला बघायला मिळते, हिरवगार परिसर.
पंखा आहे, आधुनिक सोयीसुद्धा केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे कौलारू मंदिर आहे पूर्णतः आणि खांब इथले आपण बघितले तर ते सुद्धा लाकडी आहेत. पुरातन काळातील मंदिर आहे. इथे नंदीची मूर्ती आपल्याला समोर बघायला मिळेल. महादेवाच्या प्रत्येक मंदिरात ज्या प्रकारे असते, समोर गणपती बाप्पा, इकडे
इकडे या बाप्पा.
विठ्ठल रखुमाईची देखील मूर्ती आहे आणि ही आहे महादेवाची पिंडी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मोरयाकर अथश्री असं ओरडायचं नाही, मोरयाकर. हां नीट.
तिकडे पण बाप्पा.
हा आत नाही जायचं. हां,
तो कोण आहे?
महादेव बाप्पा आहे.
तो झापे.
तर हे आहे मंदिर महादेवाचं वाटुळ येथील. जसं मी म्हटलं की त्या ओझरकडे जाणारा जो रस्ता आहे पुढे, तिथून हा ह्या वाडीत येण्यासाठी किंवा ह्या मंदिराकडे येण्यासाठी रस्ता फुटतो. आणि पाठीमागच्या बाजूला खूप सुंदर असं तळं आहे. इथे तळ्यात अतिशय शांतता असल्यामुळे हे मासे आपण बघू शकतो, एकदम वरतीच आहेत.
माझे तू काय करतेस?
<laughs>
माझे तू काय करतोस?
मासे पोहत आहेत.
ते बोलताय. आपण ह्या करतो तेव्हा.
इथे चूल आहे, म्हणजे प्रयोजन केलेलं आहे पारंपरिक पद्धतीचं. इथे समजा चहा जेवण उत्सवाच्या वेळेला काय असेल कार्यक्रम तेव्हा ह्याचा वापर होत असणार. आणि इथे ग्रामस्थांपैकी कोणीतरी आलेलं आहे, आपण त्यांच्याशी पण संवाद साधूया. दादा, तुमचं नाव काय?
माझं नंदकुमार मधुकर गुरव.
तुम्ही ह्याच वाडीत राहता?
हां.
काय या वाडीचं नाव काय आहे?
महादेववाडी.
महादेववाडी, म्हणजे देवाच्या नावानेच वाडीचं नाव आहे.
हां.
ह्या वाडीतलेच तुम्ही ग्रामस्थ आहात. तर ह्या महादेवाच्या मंदिरात आता कुठले उत्सव होतात वर्षातून?
वर्षातून महाशिवरात्र, टिपूर पौर्णिमा.
हां, बरं. टिपूर पौर्णिमा आणि महाशिवरात्र असे दोन मोठे उत्सव इथे होतात.
ते हां. हां, मोठे उत्सव होत.
माणसं इथे आवारात दिसत नाही आहेत कोण?
नाही, सगळी कामाला गेलेत ना.
कामाला वगैरे गेलेत.
आता ही कशी वारी आहे ना, सोमवार आहे. वारी मुलं काय गुरवाला इथं थांबावंच लागतं ना.
अच्छा, मग तुम्ही आता इथे बघता का मंदिरातलं?
हां, गुरव. हां, हां.
म्हणजे पूजा वगैरे तुम्हीच करता आता सध्या? तिथली रोजची पूजा असते की कसं असतं?
ते रोजची पूजा असते.
रोजची पूजा असते.
हां.
आता जबाबदारी दुसऱ्यावर आहे की तुमच्यावर आहे?
आमचीवरच.
तुमच्यावर, म्हणजे तुम्ही रोज पूजा करता इथली?
हां, ना ब्राह्मण करतो पूजा.
अच्छा, ब्राह्मण येतात. मग ते कुठल्या ह्याच गावातले आहेत की?
ह्या गावातलाच आहे.
अच्छा, बरं, वाटूळ गावातच आहेत.
हा, वाटुल गावातला.
बरं बरं.
तर मंडळी, आपण आत्ता जाणून घेतली माहिती दादांकडनं की इथे गुरव मंडळी देखील असतात, त्याचप्रमाणे ब्राह्मण भटजी असतात जे इथली रोजची पूजा बघतात. तर मंडळी, हे आहे महादेवाचं मंदिर, आपण जसं आत्ता बघितलं. आणि इथे एक चाफ्याचं देखील बाजूला झाड आहे. त्याचप्रमाणे इथे तुळशी वृंदावन आहे. म्हणजे तिथे नको चढूस बाळा, बाप्पाचं आहे ना, नाही चढायचं. इकडे आपण आता प्रदक्षिणा घालूया. हे इकडे हे बघ, दाखवतो मज्जा ह्याच्यावरनं चालत कसं जायचं.
आपण पण नको.
हे बघ, ह्या मंदिराच्या चहूबाजूंनी आपल्याला मला वाटतंय प्रदक्षिणा घालण्याच्या दृष्टीने ही एक वाट केलेली आहे, आपण बघू शकतो.
मी पदक्षिणाच घेते.
ये इकडे म्हण्या.
मी पदक्षिणा.
इकडच्या बाजूला आत्ता जसं इथे एक दादा आले होते, त्यांनी सांगितलं की पालखी ठेवण्यासाठी एक रूम केलेली आहे. मंदिराच्या आत देखील आपण पारंपरिक पद्धतीने जशी प्रदक्षिणा घालतो तशी करूच शकतो, परंतु मंदिराच्या अगदी मंदिराला प्रदक्षिणा घालायची म्हटली, गाभाऱ्याला पण प्रदक्षिणा घालायला आतमध्ये जागा आहे आणि मंदिराला प्रदक्षिणा घालायची म्हटली तरी आपण बाजूने घालू शकतो. अशा पद्धतीने इथं चालायला अतिशय चांगली वाट आहे. आणि मगाशी मी दाखवलं तसं हे तळं, इथे जे मासे वगैरे आहेत आतमध्ये छान, खूप सुंदर शांतता प्रिय असं ठिकाण आहे. आपण बघू शकतो ही सुंदर वाट आहे बाजून. इथे पाणी, कौलारू सुंदर मंदिर, पारंपरिक मंदिर. आजकाल सगळीकडे आपल्याला बघायला गेलो तर RCC मंदिर बघायला मिळतं किंवा पुरातन मंदिरं फार कमी राहिलेत. नमः शिवाय. आता श्री माझ्या बरोबर थांब.
मी आम्ही उगत्ती घेऊन आली.
येस.
दादा थांबो.
ओम नमः शिवाय.
तर मंडळी, तुम्हाला हे मंदिर, हा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक भक्तगण महादेवाचे नक्कीच या मंदिराला व्हिजिट करतील. अतिशय उत्तम एक सुंदर असं कोकणातलं मंदिर आहे. त्याचप्रमाणे आपला हा चॅनल जो आहे अशाच प्रकारची आपण नाविन्यपूर्ण नैसर्गिक माहिती देत असतो. बऱ्याचदा प्रयत्न असतो आपला की लोकांना जे माहिती नाही आहे ते माहिती करून देणं, त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा व्हिडिओ होता. तर आपला हा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओत आपण आत्ता इथेच थांबूया. खूप खूप धन्यवाद.